पालक पॅटीस करण्यासाठी मी इथं पालकाची अर्धी जुडी स्वच्छ धुवून चिरून घेतले. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची एक आपण पेस्ट करून घेतोय. एका मिक्सरच्या जारमध्ये हे घालूया आणि त्याचबरोबर आपण यात थोडेसे धने पण ॲड करतोय, जिरे घालू. मी इथं हरभऱ्याची डाळ अर्धा तास भिजू घातले होते, आता ते पण या मिक्सरच्या भांड्यात आपण घालूया आणि याची एक असं भरड पेस्ट करून घेऊ. पूर्णपणे फाईन पेस्ट न करता थोडीशी भरड करून घेऊ, म्हणजे खाताना कसं एकदम छान असं दाताखाली ही पेस्ट, दाताखाली थोडेसे असं हरभऱ्याचे डाळीचे दाणे, मिरची किंवा धन्याचं असं एक फ्लेवर येईल. तर एक भरड अशी पेस्ट करूया. तुम्ही बघू शकताय ही भरड अशी आपली तयार झालेली आहे. आता मी हे पालकच्या पालकचे जे पानं आपण चिरून घेतलेत त्यात हे आपण ॲड करूया. आता यात आपण मसाले घालूया. तर मी ही केलेली भरड जी पेस्ट आहे ती पालक पालकसोबत ॲड करते. त्याचबरोबर लाल मिरची पावडर अर्धा चमचा आपण हिरव्या मिरच्या पण वापरलेत या हे लक्षात असू देत. हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर आता पालकामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं त्यामुळे आपण इथं पाण्याचा वापर करत नाही. तर मी इथं एक वाटी पोहे न भिजवताच घेतलेत, कारण की यात खूप सारं असं भरपूर मॉइश्चर असतं. आणि त्याचबरोबर थोडेसे हे चिरमुरे, कोणतेही चिरमुरे घ्या. आणि आता आपण याला काय करूया, पूर्णपणे मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर अगदी एक पिंच ऑफ आपला जो सोडा आहे ते थोडासा ॲड करूया, थोडंसं खायचा सोडा, हे आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्ही काही ॲड करू शकताय. त्याचबरोबर हा चिरून घेतलेला कांदा, थोडीशी कसुरी मेथी घालू. आता याला बाइंडिंगसाठी आपण थोडंसं बेसन ॲड करतोय, एक दोन चमचे बेसन ॲड करू.
आणि एक दोन चमचे हे तांदळाची पिठी. तांदळाची पिठी कशासाठी तर क्रंचीपणा येण्यासाठी. स्किप केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर आता मस्तपैकी हातानं हे सगळं एक एकजीव करून घेऊया, सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित असे. थोडंसं पालक आपण असं स्मॅश करायचं जेणेकरून त्याचं मॉइश्चर व्यवस्थित बाहेर पडेल. तर पालकचं हे जे मिश्रण आहे आपलं पॅटीसचं अगदी व्यवस्थित तयार आहे. तर थोडंसं हाताला पाणी लावायचं किंवा तेलाचा हात घ्यायचा, नाही घेतलं तरी चालेल, पण चिटकू नये म्हणून आपण हे असं केलं तरी हरकत नाही. तर आपण हा थोडासा पोर्शन घेऊया आणि हा असा अगदी छान चपटा करू. मस्त याची चव लागणार आहे आणि हिवाळ्यासाठी छान पालक, परत इतर डाळी तुम्ही जरी ॲड केला ना मुलांसाठी तरी छान लागतील. आता या पद्धतीनं आपण हे पॅटीस करून घेऊ आणि तळून घेऊया. तेल पण छान तापलेलं आहे. तर आपण आता एक एक हे पॅटीस सोडून घेऊन मस्त आता हे मस्त दोन्ही बाजूने आपण सोनेरी रंगावर तळून घेऊ. हे पॅटीस आपण मीडियम फ्लेमवर तळतोय आणि थोडंसं सेट झालं की मग झाऱ्यानं आपण याला दुसऱ्या बाजूनं पलटून घ्यायचं आणि थोडं सेट होईतोपर्यंत हाय फ्लेमवर आपण ठेवूया आणि नंतर आपण फ्लेम मीडियम करायची, म्हणजे मग आतूनसुद्धा व्यवस्थित तळले जातील. पालक नको म्हणणारे किंवा पालकाला कानाडोळा करणारे सुद्धा हे पॅटीस खाऊन तुम्हाला नक्कीच पुन्हा पुन्हा याची फरमाईश करतील. छान मस्त चव येते या पॅटीसची. तुम्ही दही चटणी म्हणजे हिरवी मिरची ठेचा घालून दही जर दही कूट हिरवी मिरची ठेचा हे मिक्स करून याच्यासोबत दिलं तरी छान लागतं, सॉस किंवा कुठल्याही इतर चटण्यांसोबत. आणि असंच जरी खाल्लं तरी फार उत्तम छान लागते चव. म्हणजे आपण सगळे जवळजवळ इन्ग्रेडियंट्स घालण्याचा प्रयत्न केला म्हणजे छान याची चव येण्याचा आपण जे बाकीचे मसाले वगैरे वापरले त्याची चव यात उतरणार आणि मग प्रश्नच नाही, स्वादिष्ट तर होणारच. अप्रतिम असे चवीचे हे आपले पालकचे पॅटीस. आणखीन एक टिप तुम्हाला द्यायची म्हटलं तर जर समजा बॅटर आपण हे जे सारण आहे फार वेळ आपण जर असंच ठेवलं तर मग ते कसं होतं, सैल पडायला लागतं. मग त्यासाठी काय करायचं, बेसन न वापरता किंवा बेसनाचा जास्त वापर न करता, मग बेसनाचा वापर केला तर ती बेसनावरच चव जाते. तर परत मूठभर पोहे किंवा चिरमुऱ्यांचा तुम्ही वापर करा, त्याचं मॉइश्चर आकसून घेईल, ते ॲब्सॉर्ब होईल सगळं चिरमुरे किंवा पोह्यांमध्ये. आणखीन दुसरं म्हणजे ब्रेड क्रम्स वापरलं तरी हरकत नाही, मस्त असं क्रंची लागतात. काय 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 वेळेस आपण काय होतो, सारण तयार करून ठेवतो आणि तळायला उशीर होता आपल्याला, किंवा काही कामानिमित्त मग ते थोडंसं बाजूला सारलं जातं. त्यासाठी मग हा छान पर्याय आहे. आपण इथं पाण्याचा एकही थेंबाचा वापर केलेला नाही, सगळं मॉइश्चर हे पालकमधलंच आहे. तर आता मी छान तळून हे तुम्हाला काढून दाखवते. तर हे छान सोनेरी रंगावर आपले पॅटीस तळून झालेले आहेत. मी हे काढून घेते. दोन हजार दोन साली ज्यावेळेस आम्ही तिरुपती बालाजीला गेलेलो, मग तिरुपती टेम्पलच्या आपण वर एकदम पोचलो की तिरुपती टेम्पलच्या आवारात हे पॅटीस मिळतात आणि त्यावेळेस मी खाल्ले होते. आणि त्यांचा आकार आपली कपबशी बशी असते ना, त्या बशी एवढा आकार होता आणि त्याने मला दहा रुपयामध्ये दोन पॅटीस दिले होते आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी होती. इतके सुंदर आणि इतके स्वादिष्ट की ते दोन खाऊन असं पोट भरत होतं, एवढ्या मोठ्या आकाराचे ते पॅटीस होते. अगदी मला त्याची आठवण झाली म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं की मी हे सर्वप्रथम कुठं खाल्ले होते. आता मी परत दुसरे तळून घेते. तर अशा पद्धतीने आपले पॅटीस तयार आहेत. पालक पॅटीस मस्त भन्नाट अशा चवीचे, अप्रतिम, खूप सुंदर लागतात. नक्की करून बघा, केल्याशिवाय तर तुम्हाला चव कळणार नाही. करा, कसे वाटतात, रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्सला कमेंट टाका आणि please like, share and subscribe करा. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. त्याचबरोबर कॉम्पिटिशनला व्हिडिओ करताना आडवा व्हिडिओ करा. स्वप्नाज फूड कॉर्नरला किचन क्वीन ही मी स्पर्धा ठेवलेली आहे, तर कमीत कमी आठ मिनिटांच्या वरचा व्हिडिओ असावा आणि व्यवस्थित तुम्ही डिस्क्रिप्शन करा, म्हणजे व्यवस्थित एक्सप्लेन करा साहित्य, कृती, आणि मोबाईल पकडताना प्लीज आडवा पकडा, म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित होतील. तर अशा पद्धतीने आपलं आता हे पॅटीस तयार आहे. माझी मुलं वाट बघतातच, मम्माचा हा व्हिडिओ कधी संपेल आणि कधी आम्ही याच्यावर ताव मारू. नक्की करून बघा. आणि पालक हे आमच्या शेतातलं आहे. मग पालक आता नवनवीन पदार्थ पालकचे काय करायचं, पालकाच्या कुरकुरीत भज्यांना पण कंटाळले, त्यामुळं मी म्हटलं आता चला ही आपण नवीन एक रेसिपी ट्राय करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. Thank you.